गावात झाली पाहिजे. तुझ्या माझ्या प्रेमाची चर्चा झाली पाहिजे, इथं तिथं नाही, गावात झाली पाहिजे. जाती व्यवस्थेचं तोंड काळं केलं पाहिजे, जाती व्यवस्थेचं तोंड काळं केलं पाहिजे आणि त्याला काय होते, प्रेम केलं पाहिजे. मित्रांनो, कविता ग्रामीण भागात येत होतो, राबतो शेतकरी. ढगामधून आल्या बाई सरीवर सरी, ढगामधून आल्या बाई सरीवर सरी, ओल्या चिंब मातीत राबतो शेतकरी, ओल्या चिंब मातीत राबतो शेतकरी. त्याच्या जीवाला घोर बाई घोर, त्याच्या जीवाला घोर बाई घोर, रानमाळावर चरती त्याची गुरढोर. आऊत काठी त्यांनी धरल्या पाभारी, आणि ओल्या चिंब मातीमध्ये राबतो शेतकरी. ओढा वाहतो झुळ झुळ गात गाणी, औंधा कमी पडणार नाही शेतीला पाणी. घामाच्या कष्टाची खातो आम्ही भाकरी, घामाच्या कष्टाची खातो आम्ही भाकरी. ढगामधून आल्या बाई सरीवर सरी, आणि ओल्या चिंब मातीत राबतो शेतकरी. आणि आता काळाच्या ओघात लाकडी अवजार बुडत चालली. आता सगळीकडे ट्रॅक्टरच दिसतात. जे जुन्या अवजारावर लाकडी कामावर शेती चालायची, शेवटचा अंतरात. कुळव तिपन धरलं हातात रुमन, कुळव तिपन धरलं हातात रुमन, पाभारीला ठोकल्या फास आणि फन, पाभारीला ठोकल्या फास आणि फन. आणि शेवट चाड्यामधून चाड्यामधून पडती बी मुठ भरी, पाचाड्यामधून पडती बी मुठ मुठ भरी, आणि शेतामध्ये राबतो शेतकरी. धन्यवाद.